नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आलो आज शेतामध्ये. तर शेतामध्ये आल्याला पहिलं आपण चारा हिरवा गवत घेतला आपण कापून. मग ते कापल्यानंतर त्यांना आपण आणलं व त्यांना लगेच इथं आपण बांधून दिलं आणि ते चारा खात आहे एकदम मस्त, एकदम मस्त आहे. एक तिकडं बांधून दिलं आहे. दोघांना असं मोकळ्या वातावरणामध्ये बांधून दिलेलं आहे, जेणेकरून त्यांना असे मोकळं मोकळेपणा राहता येईल, बसता येईल व त्यांना चारा खाता येईल. असं पद्धतीने त्यांना आपण बांधून दिलेले आहे झाडाखाली. पाहू शकता, ऊन तेव्हा खूप ऊन तापलेला होता. आणि हा आपला झाड आहे लिंबाचं झाड, एवढा मोठा झाड आहे आणि झाडाखाली बांधून दिलेले आहे. कारण कारण की पाणी पावसाचं वातावरण तुम्ही पाहू शकता, तेव्हा खूप ऊन ऊन होता थोडं थोड्या वेळापूर्वी आणि आता संपूर्ण ढग असे भरून आलेले आहे काळे काळे. तर पाणी पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. म्हणून आपण लवकर तर लवकर ते बैल आपले शेतातून चारा त्यांना खाऊ घा घालून तर लवकर आपण घरी निघून जाणार आहे, जेणेकरून आपल्याला बैल पूर्णपणे त्यांचं पोट भरले का मग आपण जाणार आहे शेतामध्ये, शेतातून घरी. कारण की त्यांना जेवढं लागलं चारा तेवढं पोटाला लागेल तेवढा आपण चारा त्यांना खाऊ घालणार आहे आणि परत आपल्याला त्यांना कापून हिरवा गवत कापून घेऊन घ घरी जाणार आहे. त्यांना खूप असं स्पेशल आपण घरी घेऊन जाणार आहे चारा घेऊन. आणि आज त्यांना निवांतपणे व्यवस्थित बांधून चारा वगैरे खाऊ घ घालतो मित्रांनो. काम वगैरे काही नाही आपल्याला सध्या, काम आहे, काम असं आहे तर असं नाही, भरपूर काम असतं आपल्याला. पण काय हे असं ऊन असल्यामुळे तर आणि पावसा पावसाचं वातावरण असल्यामुळे जे आपण पाणी भरलेले आहे शेताला तुम्ही पाहू शकता, सगळं ओलं ओलं जे, त्यामुळे म्हणून आपल्याला कोणताही काम करता काही येत नाही म्हणून मित्रांनो. म्हणून आपण फक्त बैलसाठी चारा वगैरे घेऊन आलो आलेलो आहे आणि चारा वगैरे त्यांना कापून घेऊन जाणार आहे आणि चारा वगैरे खाऊन त्यांना घरी घेऊन जाणार मित्रांनो. त्यांना आपण काही काम वगैरे करणार नाही जास्त, फक्त त्यांना चारा घेऊन घरी जाणार मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन असेल तर पटकन जाऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बाय.